सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून ती गर्भवती झाल्यानंतर ससून रुग्णालयात तिची प्रसूती करण्यात आली. नागपूर महापालिकेचा बनावट जन्मदाखला सादर करून वयाबाबत पोलीस आणि डॉक्टरांची दिशाभूल करण्यात आली. या प्रकरणात मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी एका तरुणासह महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत एका पोलीस कर्मचाऱ्याने काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल झालेल्या 25 वर्षीय तरुणाचे एका 15 वर्षीय मुलीशी प्रेमसंबंध होते. मुलगी अल्पवयीन असताना त्याने तिच्याबरोबर अत्याचार केले. अत्याचार केल्यानंतर मुलगी गर्भवती राहिली. मुलगी सज्ञान असल्याचा बनावट दाखला आरोपीने तयार केला. नागपूर महापालिकेच्या नावे तयार केलेला बनावट जन्म दाखला मुलीची आई आणि आरोपी तरुणाने ससून रुग्णालयात सादर केला. त्यानंतर मुलगी प्रसूती झाली. आरोपी विरुद्ध बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा, पोक्सो, पोलीस आणि डॉक्टरांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक पाटील तपास करीत आहेत.